नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत झटकीपट असे मस्त पकोडे कुरकुरीत. खायला वरतून असे मस्त कुरकुरीत होतात आणि आतून मस्त सॉफ्ट. चला, कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने एकदा करून बघा. पाहू शकता वरतून मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट, खायला तर अप्रतिम लागतात, केल्याबरोबर झटकीपट संपून जातात. चला, साहित्य काय काय घेतलेलं आहे दाखवते. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे, लाल तिखट घालायचं आहे चवीपुरतं, जितकं आपल्याला आवडतं ना तिखट मीठ तेवढं घालायचं आहे चवीपुरतं. अगदी अर्धा चमचा लाल तिखट घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता 1 चमचा ओवा हातावर चोळून घेतलेला आहे ते घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त बॅटर, घटसर बॅटर करून घ्यायचं आहे. आता खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे, थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळी अजिबात ठेवायची नाही, आपल्याला ह्याला भिजत घालायचं नाही, काही नाही. डायरेक्ट आता आपण बॅटर तयार केल्याबरोबरच आपल्याला भजे करायला घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर केलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटलं तर आपण यामध्ये पाणीसुद्धा घालू शकतो. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स केलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण पकोडे करायला घेतो ना त्यावेळेस चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि पनीरचे असे उभे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही यापेक्षा मोठेही करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आता पाहुणे रावणे आले, झटकीपट आपल्याला खिचडी भजे करायचे असतील तर आपण हे झटकीपट स्वयंपाक करू शकतो. एकदम फास्टमध्ये होतात आणि खायला पण अप्रतिम लागतात. हे बघा, मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत पनीरचे तुकडे. चमच्याच्या मदतीने एक एक तेलामध्ये सोडून घेते. तो तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे बरं का, थंड तेलामध्ये अजिबात सोडायचं नाही. आता यामध्ये थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, पण अजिबात गरज नाही, असे छान कुरकुरीत होतात, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. आता मी हातानंच यामध्ये एक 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 पीस घालून घेणार आहे पनीरचे आणि छान असे कुरकुरीत लालसर होईपर्यंत भजे तळून घेणार आहे, म्हणजेच पकोडे. गॅस कमी ठेवलेला आहे, जास्त हाय फ्लेमवर करायचं नाही, करपल्या जातात आणि आतून शिजल्या पण जात नाही. त्यामुळे आपल्याला खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही आणि खूप कमी पण करायचं नाही. छान आता तळून घ्यायचे आहेत. एक एक पकोडा सोडलेला आहे आणि दोन्ही बाजूने छान कुरकुरीत लालसर तळून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस घरामध्ये अचानक पाहुणे येतात मग आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न पडतो की काय स्वयंपाक करायचा, आणि ज्यावेळेस आपल्याला 5 वाजता भुकेसाठी मुलांना स्नॅक्स असं खायची इच्छा झाली तर तुम्ही हे पनीरचे किंवा बटाट्याचे सुद्धा पकोडे असे करू शकता. बटाट्याचे सुद्धा अगदी ह्याच पद्धतीने करू शकता, खायला खूप छान लागतात बरं का. हे बघा, छान लालसर तळलेले आहेत, मस्त एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला दाखवते, एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहेत, खायला पण अप्रतिम झालेले आहेत.
केल्याबरोबरच झटकीपट फिनिश होतात, इतके टेस्टी लागतात खायला. आतून मस्त सॉफ्ट लागतात आणि वरून कुरकुरीत लागतात. जर व्हिडिओ आवडत असतील तर आपले चॅनलवरती सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडले तर नक्की शेअर करा. आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा पनीरचे पकोडे. आहे का नाही सोपी पद्धत? खूप काही साहित्य लागत नाही, काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने करायचं आहे. कमी साहित्यात एकदम छान असे कुरकुरीत मस्त पकोडे तयार झालेले आहेत. गरमागरम खायला मस्त एन्जॉय करायचं आहे. तुम्ही हे पकोडे पावसाळ्यात खाऊ शकता, केव्हाही केव्हाही खाऊ शकता. जेव्हा आपण पूर्ण स्वयंपाक करतो आणि तेव्हा आपल्याला वाटते काहीतरी वेगळं करावं, त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता अजिबात लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग.